शहरातील शंकरनगर फ्रेंड सर्कल शिवशक्ती मित्र मंडळ यांच्या वतीने आयोजित स्नेह संवाद मेळावा आणि मिसळ पार्टी कार्यक्रमाला परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. हा सर्वपक्षीय मेळावा दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत शहनाई लॉन्स, टाकळी रोड, द्वारका, नाशिक येथे पार पडला. या मेळाव्यात विविध राजकीय पक्षांचे नेते, सामाजिक कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या माध्यमातून विविध सामाजिक व स्थानिक प्रश्नांवर विचारमंथन करण्यात आले. आयोजक सामाजिक कार्यकर्ते ओमकार गोरख उदावंत यांनी उपस्थितांचे स्वागत करत स्नेह संवादाच्या माध्यमातून एकत्र येण्याचे महत्त्व सांगितले. त्यानंतर मिसळ पार्टीचा आस्वाद घेत नागरिकांनी संवाद साधला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शंकरनगर फ्रेंड सर्कल आणि शिवशक्ती मित्र मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतलाय.
आज द्वारका काटेगल्ली येथे आपण मिसळ पार्टीचा कार्यक्रम आज आयोजित केला होता. त्या निमित्ताने सर्व पक्षीय आणि सर्व द्वारकेतील नागरिक यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो.
आज ओंकार उदावंत यांच्या माध्यमातून स्नेह मेळावा या ठिकाणी ठेवलेला आहे. स्नेह मेळाव्याच्या माध्यमातून या ठिकाणी मंचावर जर का बघितलं तर सर्वच पक्षाची नेते मंडळी या ठिकाणी ओंकारच्या या स्नेह मेळाव्यास आले होते. याचा अर्थ असा का ओंकार हा एक चांगला कार्यकर्ता, नेता, चांगला समस्या सोडवणारा एक चांगला नेतृत्व या परिसरामध्ये नव्याने उदयाला येत आहे. त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये निश्चितपणे द्वारका परिसर तसा खूप सुशिक्षित आणि सुसंस्कृत आहे. त्यामुळे ओंकारसारख्या एका इच्छुक उमेदवाराला निश्चितपणे या ठिकाणी प्रतिसाद चांगल्या पद्धतीनं मिळेल याच्याबद्दल माझ्यामध्ये शंका नाही. एक ओंकार उदावंत निश्चितपणे या ठिकाणी त्यांचा उदय होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शिवसेनेच्या माध्यमातून गेल्या 15 वर्षापासून समाजकारण आणि समाजाची सेवा करणारे तरुण शिवसैनिक, शिवसेनेचे पदाधिकारी मान्य ओमकार भाऊ उदावंत यांनी आज स्नेह मेळावा ठेवलेला आहे. गेल्या काही वर्षांपासून अनेक राजकीय घडामोडी घडल्या, याच्याही पुढे घडतील, पण ते एक आझाद शत्रू व्यक्तित्व कसं आहे म्हणजे राष्ट्रवादीचे अध्यक्ष आदरणीय गजानन शेलार असतील, रोशन भाऊ शिंदे असतील, आमचे धर्मवीर गजूभाऊ घोडके, सर्व पक्षीय मित्रांनी त्यांना आज शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि नक्कीच त्यांच्या पुढील वाटचालीस या तरुणांचा जर बघितलं तुम्ही, आजकाल माणसं लोकांना भाड्याने आणावे लागतात, पण उत्स्फूर्तपणे त्यांच्या मागे आज सर्व वार्ड क्रमांक 15 मधले सर्व नागरिक आणि तरुण महिला भगिनी सगळे आलेले आहेत. नक्कीच त्यांची वाटचाल आणि काम अतिशय स्तुत्य आहे आणि असंच त्यांनी राजकारणात पुढे येऊन समाजसेवा जी ते करताय त्याचा वसा त्यांनी कायम ठेवावा. इलेक्शन लढणं आणि निवडून येणं या दोन गोष्टी वेगळ्या असतात, पण आज जे लोकाभिमुख नेतृत्व तुम्ही तयार केलेलं आहे ओमकार भाऊ, त्याच्या पुढच्या वाटचालीस माझ्याकडनं मी खूप खूप शुभेच्छा देतो.
का ओमकार दादाला इलेक्शनला उभं राहायचं आहे आणि आताच गजाननांनी पण सांगितलं का एखाद्याला उभं राहण्यासाठी जर का आपण हे केलं तर 3 महिन्यामध्ये तो संपून जातो. म्हणून ओमकार दादाला एकच सांगेल का इलेक्शन, राजकारण, समाजकारण करत असताना सर्वांना एकत्रित करा, सर्वांसमोर जात असताना प्रामाणिक त्यांचे प्रश्न सोडवा. या ठिकाणी अनेक इच्छुक लोक आहेत, परंतु कोणाशी वादविवाद न करता सर्वांशी प्रेमाने घ्या. तुम्ही जर का खरोखर कामामध्ये चांगलं काम केलं, समाजसेवा केली, लोकांच्या अडीअडचणीला धावलात तर निश्चितच आपण निवडून याल. आमच्या सुवर्णकार समाज, आमच्या हिंदू सकल समाज, काठेगल्ली मित्र परिवार यांच्या सर्वांतर्फे आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो आणि निश्चितच आजपासून तुम्हाला काम करावं लागणार आहे हे निश्चित आहे. तुम्हाला थोडासा म्हणजे पूर्णच वेळ मी तर म्हणेल काय येणाऱ्या 2-4 महिन्यामध्ये तुम्हाला भरपूर काम करावं लागणार आहे आणि निश्चित आपण काम कराल असे आम्ही आवर्जून सांगतो. जय श्रीराम.
आज या ठिकाणी अतिशय आनंद होतोय की ओमकार उदावंत या समाज सेवकासाठी, या आमच्या मित्रासाठी हजारोच्या संख्येने या ठिकाणी पब्लिक मतदार स्नेहसंमेलनाचा उपभोग घेण्यासाठी इथं आलेले आहेत. त्याला तो एक आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी ते आलेले आहेत आणि मी ओमकारला या ठिकाणी शुभ आशीर्वाद देतो, शुभेच्छा देतो की त्यांनी नक्कीच या लोकांचे मन धरून राहावे, या लोकांमध्ये मिक्स व्हावे. याचं काम अगोदरपासून आहेच, पण ते काम अजून पुढे वाढवावं. नगरसेवक ह्या रूपाने त्यांनी ह्या जनतेची सेवा करावी, त्याला मी खूप खूप शुभेच्छा देतो. आमच्या लाड सुवर्णकार संस्थेच्या वतीने, त्र्यंबकेश्वर लाड सुवर्णकार संस्थेच्या वतीने, अखिल भारतीय लाड सुवर्णकार संस्थेच्या वतीने आम्ही सर्वजण त्याच्या पाठीशी उभे आहोत आणि निश्चितच त्याला त्याच्या इलेक्शनमध्ये आम्ही मदत करणार आणि सर्वानुमते बहुमताने त्याला निवडून आणणार अशी मी आपल्या सर्वांना खात्री देतो. त्याला परत एकदा शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी राजीव यशवंतराव पाटील, निर्मला कॉलनी परिसर ज्येष्ठ नागरिक संस्थेचा अध्यक्ष यांना बोलतो.
ओमकार उदावंत हा तरुण तडफदार, वफादार, इनामदार आणि अशा तरुणाला नक्कीच भरभरून मतं देतील मतदार. आमच्या ज्येष्ठांसारख्या ज्येष्ठांना सुद्धा ते मान देतात. त्यांच्यावर चांगले संस्कार आई वडिलांनी त्यांचे घडवले आहेत. त्यांचे आई वडील सुद्धा आमच्या ज्येष्ठ नागरिक संस्थेचे सभासद आहे. ते नेहमी काही धार्मिक कार्यक्रम, कुठलेही कार्यक्रम असताना सरळ हाताने मदत करतात. अशा तरुण तडफदार अशा उमेदवाराला आमच्या काटेगल्लीचे विकास.
Bureau report, NASHIKLOKSHAHINEWS, Nashik.